आजंग येथील भाऊसाहेब तुळशीराम माळी यांचे शेती गट क्रमांक 48-2, क्षेत्र 2 हेक्टर 49 सहारा आहे. यांच्या जमिनीला 1 रुपये प्रमाणे विमा काढून मिळावा म्हणून दिनांक 11/7/23 रोजी 1 रुपया रक्कम भरलेली आहे. त्यासंबंधी मान्य तहसीलदार यांच्याकडे तशी तक्रार केलेली आहे. आमच्या शेतीची दखल घ्यावी म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांचीही भेट घेतली. त्यांच्या नावावर जमीन आहे, त्यांना विमा लागू होईल, परंतु मान्य जिल्हाधिकाऱ्यांचे PA सांगतात होणार नाही. हे शेत जमीन तक्रारदार यांचे वडिलांकडून घात करून खोटे व दस्तऐवज तयार करून शेत जमिनीचा कब्जा केलेला आहे. परंतु हे जर सत्य राहिले असते तर नितेश रसिकलाल ओसवाल यांच्या ताब्यात जमीन राहिली असती. ओसवाल यांनी सन 2023-24 रोजी कपाशी पीक लावल्याचे खोटे कागदपत्र सादर केली. या शेतीवरती प्रत्यक्ष पाहणी केली असता कपाशी पिकाऐवजी भुईमुग व मूग लावलेले आहे. तसेच तक्रारदार यांचे वडीलसह या शेतीवरती करणी करताना दिसत आहे. महसूल दप्तरी खरी नोंद घेऊन भाऊसाहेब तुळशीराम यांचे वडिलांच्या नावेच 1 रुपयाचा विमा उतरावा असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच माननीय तहसीलदार यांनी सत्यता काय आहे याची पडताळणी करून न्याय द्यावा व प्रत्यक्ष शेतीवरती येऊन पाहणी करावी आणि तसं सत्य अहवाल सादर करावा ही विनंती केली आहे.
तुळशीराम माळी, तर तालुका जिल्हा धुळे. तर आमची मागणी अशी आजंग शिवारात शेती असून तर आमची मागणी कलेक्टर साहेबांकडे अशी होती, तर पीक विमा आम्हाला मी 3 वर्षापासून काढून राहिलो, तर 3 वर्षापासून काढलेले आहे, तरी आम्हाला पीक विमाचं सामन्यावाला सावकारांनी ते विमाचा लाभ घेऊन टाकला. तर मी साहेबांकडे गेलो, कलेक्टर साहेबांकडे, तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं तर नोंद तुमच्या नावाची आहे, तुम्हाला विमा भेटेल हो. पण कलेक्टर साहेबांचा PA जो आहे तो उडाउडाची बात आम्हाला सांगून राहिला साहेब. तर खालपर्यंत तर वरपर्यंत आमची नोंद आहे, तर कागदपत्रे सगळं आहे. आयुक्त साहेबांकडे केस दाखल आहे, दिवाणी मॅटर चालू आहे, तरी आम्हाला कुठला बी सरकारचा लाभ भेटून नाही राहिला साहेब. तर याच्या पुढे आम्ही अशी परिस्थिती झाली साहेब, जर देवबानी दुष्काळाचं ग्रंथ आलं किंवा अतिदुष्टी झाली तर आम्हाला आत्महत्या करायचा प्रश्न आहे. विमाचं भेटायचं पाहिजे साहेब आम्हाला. जो सरकारचा जो लाभ आहे तो आम्हाला माझा लहान मुला बाळांसाठी, तर माझी मिसेस जो आहे तर कोरोनामध्ये वारलेली आहे साहेब, तर त्यासाठी तुमचं एक साहेबांचं विनंती करतो मी सर.